त्यांनी सांगितलं की आधी आम्ही निवडणूक लढणार नव्हतो, पण आता आम्हाला भाग पाडल्यामुळे आम्ही निवडणूक लढत आहे. तर एकंदरीत प्रहारची किंवा बच्चूभाऊ कडूंची काय भूमिका असणार आहे या निवडणुकीत? उमेदवार म्हणून दिनेश बुबच का? आमची ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई आहे असं म्हटलं जातं. तर काय सांगाल या निवडणुकीसाठी तुम्ही लोकांना, जनतेला काय आव्हान कराल?
उमेदवारी दिनेश बुब या नावाच्या व्यक्तीला कार्यकर्ता म्हणून निवडून देणं गरजेचं आहे.
आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस. हो आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस.
नमस्कार, मी श्रुतिका गावंडे. माझ्यासोबत आहे चंदूभाऊ खेडकर, जे प्रहारचे अमरावती शहर प्रमुख आहेत आणि Maharashtra राज्याचे जनसंपर्क प्रमुख आहेत. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे. मला सांगा, एकंदरीत प्रहारचा जनसंपर्क सध्या कसा आहे?
प्रहारचा जनसंपर्क संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर लगतच्या राज्यांमध्ये सुद्धा आहे. आणि प्रहार ही कुठल्या जाती धर्माच्या किंवा कुठल्या पंथाच्या नावावर नाही, तर प्रहार ही सार्वजनिक शेवटचा समाजातील जो घटक आहे त्याच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी अत्यंत प्रखरपणे भूमिका घेणारा पक्ष म्हणून, एक संघटन म्हणून आणि त्याचं नेतृत्व करणारे आमचे कर्मवीर नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात चालणारा हा पक्ष आणि हे संघटन आहे.
प्रहारचं नेतृत्व सध्या बच्चूभाऊ कडू करत आहेत आणि त्यांनी सांगितलं की आधी आम्ही निवडणूक लढणार नव्हतो, पण आता आम्हाला भाग पाडल्यामुळे आम्ही निवडणूक लढत आहे. तर एकंदरीत प्रहारची किंवा बच्चूभाऊ कडूंची काय भूमिका असणार आहे या निवडणुकीत?
अत्यंत महत्वाचा विषय आपण विचारलात की आपण जो विचारलेला प्रश्न आहे की प्रहार उमेदवारी देणार नव्हता, परंतु धड्या दांडग्यांच्या घशात आज अशा प्रकारचं प्रतिनिधित्व चाललं, मग सामान्य माणसाने पाहायचं कोणाकडे? जर पैशाच्या ढिगाऱ्यातून जर नेता निघायला लागला तर समाजातल्या शेवटच्या माणसाची समस्या त्याला पोहोचणार नाही आणि समजणार सुद्धा नाही आणि ते सोडवण्याची ताकद सुद्धा त्याच्यात राहणार नाही. आणि हा तळागाळातला जर कार्यकर्ता असेल आणि तो जर तेवढ्या ताकदीनं जर सामान्य माणसाने निवडून दिला असेल तर तो तेवढ्या ताकदीनं त्या सभागृहात त्या विषयाच्या संदर्भात त्याची खल काढून त्याला न्याय मिळवून देण्याचं काम तेवढ्या ताकदीनं तो प्रतिनिधी म्हणून गेलेला कार्यकर्ता हा त्याला न्याय मिळवून देईल.
हे सगळं करत असताना तुमची भूमिका समजली आहे, पण उमेदवार म्हणून दिनेश बुबच का?
हा, दिनेश बुब सदर लोकसभा मतदारसंघ हा आरक्षित मतदारसंघ आहे आणि माझ्या नजरेत, आमच्या पक्षाच्या नजरेत दिनेश बुब एक विद्यार्थी आहे आणि अत्यंत हुशार आहे. शिकण्याची इच्छा आहे, परंतु आर्थिकतेनं तो शिकू शकत नाही आणि ज्या वसतिगृहात नंबर लागायला पाहिजे होता त्याचा नंबर लागला नाही.
तर एवढंच फक्त त्यांनी ऐकलं. त्यांनी त्यांच्या एका कार्यकर्त्याला आवाज दिला, त्याला एक पत्र देऊन दे म्हणे ताबडतोब. आणि त्या कार्यकर्त्याला राठी हॉस्टेल म्हणून राठीनगरला होतं, रोहित भाऊ राठींच्या नावाने त्यांनी जास्तीत जास्त एका मिनिटात पत्र दिलं असेल. असं 1999 पासून मी पाहत असलेला तो कार्यकर्ता म्हणून जगलेला मनुष्य आहे. आणि त्याच्यानंतर वारंवार जेव्हा जेव्हा प्रसंग आले, शहरावर आपत्ती आल्या, कधी स्त्री समस्यांच्या बाबतीत आपत्ती आल्या किंवा आणखी कुठल्या सामाजिक आपत्ती निर्माण झाल्या किंवा आणखी अशा कुठल्या नैसर्गिक आपत्ती झाल्या, अशा प्रत्येक घटनेत अशी कुठली बातमी नसेल की त्या बातमीत दिनेश बुबचं नाव नाही. म्हणजेच सांगायचं तात्पर्य, बातमीत नाव नाही म्हणजे काय, तर तिथे त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे, तिथे त्यांची सामाजिक कृती तिथं नोंदवल्या गेलेली आहे, म्हणजे तिथं त्यांचं प्रतिनिधित्व आहे. आणि म्हणजे त्या माणसाला समाजातल्या शेवटच्या घटकाची जाण आहे आणि अत्यंत सेवाभावी प्रवृत्तीचं कुटुंब आहे. त्यांचे वडील हे वैद्यकीय सेवेत होते आणि कोणाकडे पैसे आहेत किंवा नाहीत याची कुठलीही तमा न बाळगता आलेल्या प्रत्येक रुग्णाला सेवा करणारा ते डॉक्टर साहेब होते, त्यांचे वडील होते. आणि त्यांचाच वसा ह्या वेगळ्या पद्धतीनं आणखी प्रखरतेनं समाजातल्या शेवटच्या घटकात स्वतःला वाहून घेणारा कार्यकर्ता म्हणून दिनेश बुबला मी 1999 पासून बघितलेलं आहे.
आमची लढाई ही पैशासोबत आहे, कारण आमची ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई आहे असं म्हटलं जातं. तर काय सांगाल की कोणाची धनशक्ती आणि कसला तो हे?
ही निवडणूक अत्यंत महत्वाची अशी आहे की धनशक्ती जनशक्ती हा विषय थोडासा बाजूला ठेवायचा, ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. इथं जर दिनेश बुबचा जर पराजय झाला तर हा कार्यकर्त्याचा पराजय झालेला असेल आणि भविष्यात कुठलाच कार्यकर्ता धाडस करणार नाही सार्वजनिक निवडणुकीत उभं राहायचं. कारण जर कार्यकर्ता म्हणून जर अशा प्रकारच्या सार्वजनिक निवडणुकीत प्रतिनिधित्व जर मिळत नसेल आणि त्यांनी न्याय त्याची भूमिका जर न्याय मागायची असेल समाजातल्या शेवटच्या घटकासाठी, तर तो कधीही कदापिही त्याचं प्रतिनिधित्व दाखल करणार नाही. म्हणून ही निवडणूक तेवढीच महत्वाची आहे समाजासाठी, जिल्ह्यासाठी, राज्यासाठी तेवढीच ताकदीची महत्वाची.
या निवडणुकीसाठी तुम्ही लोकांना, जनतेला काय आवाहन कराल?
सामान्यपणे मी हा विचार सांगेल की आपल्याला जर समाजातला समाजसेवक जर कायम ठेवायचा असेल, सामाजिक कार्यकर्ता जर कायम ठेवायचा असेल तर दिनेश बुबला न विचार करता, कुठलाही विचार जाती धर्माचा पंथाचा कुठल्याही पक्षाचा विचार न करता दिनेश बुब या नावाच्या व्यक्तीला कार्यकर्ता म्हणून निवडून देणं गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगू शकेल.
नक्कीच सर, धन्यवाद.